मी संभाजी सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष, युवा ग्रामीण पत्रकार संघ, नांदेड. आज आपण अर्धापूर तालुक्यातील काही नवनियुक्त पत्रकारांचा आपल्या या संघटनेमध्ये समावेश करून त्यांचा यथोचित सत्कार, नियुक्तीपत्र व सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम आमचे मित्र ॲडव्होकेट सचिन संभाजी मगर यांना नांदेड जिल्हा कायदेविषयक सल्लागार या पदी आपण या ठिकाणी नियुक्ती करून त्यांचा या ठिकाणी सत्कार, नियुक्तीपत्र व सत्कार देऊन त्यांचा सन्मान करूयात. तर आपल्याला पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. आपले तरी संपादक आहेत ना. त्यानंतर अमोल रामचंद्र ठेंगे सर, महाराष्ट्र नाडीचे महाराष्ट्र नाडी लाईव्हचे संपादक, यांनासुद्धा आपण आपल्या युवा ग्रामीण पत्रकार संघटना नांदेड जिल्ह्यामध्ये आपण समाविष्ट करून घेत आहोत. त्यांना आपण नांदेड जिल्हा कोषाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करत आहोत. त्यांनासुद्धा थोडं समोर या सर तुम्ही. तर माधवराव भीमराव चव्हाण यांना आपल्या संघटनेमध्ये आपण अर्धापूर शहर अध्यक्ष या पदावरती नियुक्त करत आहोत. मी आमच्या नांदेड जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष आनंदराव शिनगारे यांना विनंती करतो की त्यांना नियुक्तीपत्राचा सत्कार करावा. ओके, पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
यानंतर साहेब दशरथ सरोदे यांना अर्धापूर तालुका सचिवपदी आपण आपल्या संघटनेच्या वतीने नियुक्त करत आहोत. त्यांना पुढील कार्यासाठी आपण सर्वजण हार्दिक शुभेच्छा देऊ. जिल्ह्याचे कार्याध्यक्ष येंगडे साहेबांना विनंती आहे की त्यांनी त्याचा सत्कार, नियुक्तीपत्र द्यावं.
धन्यवाद सर.
अभिनंदन.
धन्यवाद सर.
अजून कोण राहिलं? हां, ते तर चांगलं वाटतं.